हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? मस्त मजेतच. तर हा आहे teddy Dayचा दिवस. ज्या दिवशी teddy Day होता तर म्हणजे परवा दिवशीचा, अं, काल होता दिसतं, काल teddy Day होतं. तर तुम्ही बघू शकताय इथं टेडी आणून दिली साहेबांनी, पण ती टेडी पिंक कलरची आहे आणि दिसायला त्यांच्यासारखी आहे, जेंट्स टेडी आहे. खूप छान वाटलं, खूप छान गिफ्ट आहे, मस्त वाटलं एकदम. आपल्या नवऱ्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, जेवढं होईल तेवढं त्यांच्या परिस्थितीतनं ते करतेत. परिस्थिती मी म्हणते ना, सोनं नाण्याची काही गरज नाही आहे. ज्या त्या वेळेत ज्या त्या गोष्टी एक रुपयाची पण असली आणि ती आणून दिली आपल्यासाठी तर खूप छान वाटतं. म्हणून मी त्या टेडीची एक किस घेतली, एक नाही तर दोनदा किस घेतली आणि ते त्यांना समाधान वाटलं की तिला आवडली असं त्यांना समजून गेलं ते. आणि हे टेडी खूप छान वाटलं. आत्तापर्यंत teddy Day कधी आम्ही साजरा केला नव्हता, एकमेकाला विशच करत होतो. पण आता हे एकोणीस वर्षानंतर पहिल्यांदा काही काही गोष्टी घडत आहेत. तर बघू शकताय खूप सुंदर असा टेडी. आणि हे सगळं द्यायला लेकीनी फोर्स केलं होतं, पप्पा द्या मम्मीला काहीतरी. आणि हा टेडी मला इतका आवडला की त्याला मी असं बसवून बघत होते कसा दिसतोय ते. आणि खूप वेळचं जवळजवळ बराच वेळ त्या टेडीला बसवून बघत होते आणि त्यांना दाखवत होते, हे बघा टेडी बघा म्हणून. आणि लेकीला वाटलं की मम्मा मी व्हिडिओमध्ये दिसते म्हणून ती हळूहळू सरकत होती. आपलं काय घर लय मोठं नाही, गरिबाचं घर आहे, छोटंसं आपले दोन रूम आहेत आणि एक किचन आहे. तर बघू शकताय तुम्ही हॉलमध्ये साहेब झोपलेले आहेत. त्यांनी मला टेडी दिला आणि मला ते काय व्हिडिओ काढायला जमला नाही. तर म्हणलं चला आपण ते पॅ पॅक केलेलं गिफ्ट फोडतानाचं काढावं व्हिडिओ आणि आपल्या नवऱ्याबद्दल चार शब्द बोलावं. मी सांगते काय, खरंच नवरा खूप हे आहे. सगळ्या नवऱ्यांपेक्षा मी बघते ना, बऱ्याच जणांच्या नवऱ्यांपेक्षा कंजूसपणा करायचं तिथं केलेला आहे आणि जिथं पैसे घालवायचे आहेत, जिथं गरजेचे आहेत तिथं घालवलेले आहेत. काय करायचं आयुष्यात, जागा जमीन जुमला सोनं नाणं काही सोबत येत नाही. ह्या छोट्याशा आठवणी असतात, हेच आपल्यासोबत येतं. आणि हेच तर सगळ्यात सुख म्हणजे काय असतं, तर हेच खरं सुख असतं, ज्यामध्ये आपल्या बायकोच्या चेहऱ्यावरची स्माईल बघणारा नवरा म्हणजे माझ्या नवऱ्यासारखा तर मी कुठं बघितला नसेल. आणि मला खूप अभिमान वाटतं की असा नवरा सगळ्यांना भेटावं. तर तुम्ही बघू शकता हे टेडीला इतकं मला छान वाटत होतं, तिला चार चार वेळा त्या टेडीला खाली ठेवून इकडं ठेवून तिकडं ठेवून बघत होते आणि व्हिडिओ काढत होते. कौतुकास्पद वाटलं की खूप छान असं छोटंसं गिफ्ट दिले, पण खूप छान. दहा रुपयाची वस्तू असू द्या पण खूप प्रेमाने दिलेली असती ती. आणि ही खरंच मी जपून ठेवणार आहे टेडी. आता जशी दिली होती तशीच तिला मस्त असं पॅक करून ठेवणार आहे, काही क्षणाच्या आठवणी म्हणून. माणसाच्या आठवणी जपून ठेवण्यात खूप मजा असती. मी आत्तापर्यंत लग्नाचे काही आमच्या फोटो वगैरे काही नाही आहेत, त्यामुळं ह्या अशा काही छोट्या छोट्या गोष्टी जपून ठेवते आणि ते खूप छान वाटतं मला. फोटो काय करायचं आहे, जो जोडीदार आहे तो सोबत आहे आयुष्यभर आपल्या. अर्धा आयुष्य तरी झालं आता, एकोणीस वीस वर्ष झाले लग्नाला. त्यानंतर हे टेडीचं चालू. आणि मग काय, teddy Day होता तर पार्टी तर बनलीच पाहिजे म्हणून त्यांनी आणली होती. मला आवडती कलिजी, तर इथं बघू शकताय मी कलेजी सुकी खात आहे आणि त्यानंतर रोट्या आणल्या होत्या बाहेरून आणि मुलांसाठी चिकन बिर्याणी केली. मस्त सुंदर असं कलेजीचा बेत केला होता आणि मलाही सुकी कलेजी आवडती, पण त्यांनी रोट्या आणल्यामुळं मला हलकीशी ग्रेव्ही करावी लागली. आणि त्यानंतर इथं बघू शकताय साधा सिंपल चिकन बिर्याणी भात चिकन बिर्याणी केला होता मी, पण तो पण खूप टेस्टी झाला आणि खूप छान वाटलं. मस्त काहीतरी वेगळा बेत केला, बाहेर जाण्यापेक्षा घरीच काहीतरी मस्त बेत केला आणि झटकीपट अशी ही होती बिर्याणी आपली. रेसिपी काय ह्याच्यात दाखवली नाही तुम्हाला. तर कसा वाटला आपला teddy Day छोटासा साजरा केला घरातल्या घरात मिस्टरांनी आणि मी, तर नक्कीच सांगा मला आवडला का व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ कुठून बघता आणि कुठपर्यंत व्हिडिओ पोचले आहेत हे तर कळण्यासाठी तुम्ही कुठून बघताय हे तर नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. आता हल्ली विठ्ठल रुक्मिणीच्या व्हिडिओ सोडते, खूप छान वाटतं. जशी ती विठ्ठल रुक्मिणीची जोडी आहे तशीच आमची आहे. देवा ह्या जोडीला कुणाची नजर न लागो, आयुष्यभर असंच राहू आमची जोडी. तर चला या पटकन खायला. Bye bye. Shri Swami Samarth.